Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आनंदी राहण्याबद्दल चाणक्य काय म्हणतात हे बघूया. आपल्याला माहीत आहे, चाणक्य नीतीत ते एवढं काही सांगतायत की आजचे क्षणाला सुद्धा तर अगदी योग्य आहे अशा गोष्टी सांगतात. ते पहिलं ते सांगतात, मूर्खांशी भांडण करू नका. का म्हणजे अहो, मूर्ख लोकांना काही कळत नाही, ते वाटेल तसं बोलतील तुम्हाला, त्यांना कशाचं काही पर्वा नाही. त्यामुळे तुम्ही मूर्खांशी बिलकुल भांडू नका, ते काही बोलले तरी गप्प बसा. हे त्यांचं पहिलं महत्त्वाचं पॉइंट आहे. त्यामुळे कधी आपल्याला मूर्ख भेटले आणि आपल्याशी वादावादी करायला लागले तर आपण काय करायचं? आपण अगदी शांतपणे राहायचं, आपण काही त्यांचे तोंडी लागायचं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणालाही आपण आपलं वीकनेसेस दाखवायचं नाही किंवा सांगायचं नाही. काय होतंय, आपण आपलं वीकनेस दाखवलं किंवा बोलून सांगितलं त्यांना, त्याचं लोक कधी गैरफायदा घेऊ शकतात. हे बघा, वेळ सारखी नसते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, who knows at any time friend may become foe. म्हणजे कोणाला तो कुठल्याही वेळेला आपलं मित्र पण आपलं शत्रू बनू शकेल. त्यामुळे तुमचा मित्र आहे तो म्हणून तुम्ही सगळे तुमचे वीक पॉईंट सांगता आणि तुमच्यामध्ये काही बिघडलं की तो त्याचा फायदा उचलू शकतो. त्यामुळे कधी कोणाशी तुम्ही तुमचे वीकनेसेस सांगू नका. नो डाऊट आपले वीकनेसेस तुम्ही डेव्हलप करायचा प्रयत्न करा, पण कधीच कोणालाही आपले वीकनेसेस सांगू नका. आणि मेन म्हणजे आपला एखादा वाईट गुण असला तरी तो आपले शंभर चांगले गुणांना डिस्ट्रॉय करून टाकेल, म्हणजे नाश करून टाकेल. तुमच्याकडे असतील बरेच चांगले गुण, पण एखादा वाईट गुण आहे का नाही, ते सगळे चांगले गुणांचं माती करून टाकते. त्यामुळे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. आणि एकदा तुम्हाला जाणवलं, हो ही माझी सवय चुकीची आहे किंवा हा गुण माझा चांगला नाही, मग काय करा, प्रयत्नपूर्वक ती तुमची वाईट सवयी बंद करून टाका. आणि चांगली गोष्ट म्हणजे तुमचा वेळ तुम्ही चांगल्या गोष्टींबद्दल, चांगल्या गोष्टीत वेळ तुमचा खर्ची घाला, नको ते घालू नका. एखादी चांगलं पुस्तक वाचा, एका चांगलं शिकून घ्या, काही असू देत, एखाद नवीन विद्या अवगत करून घ्या. त्यामुळे कायम आपला वेळ चांगल्या गोष्टींसाठी घालवून घ्या. आणि कधी तुम्ही घाबरू नका. घाबरू नका म्हणजे भीती मनात बाळगू नका, भीती सोडून टाका. आता सपोज तुम्हाला स्टेज फिअर आहे, तुम्ही स्टेजवर जाऊन बोलू शकत नाही, प्रयत्नपूर्वक तर तुम्ही नाहीसं करा. चार चौघांपुढे उभं राहून बोलायची सवय करा. घरात तुमचे मिरर समोर, आरसे समोर उभं राहून बोला. घरात चार पाहुणी येतात तेव्हा त्यांच्यासमोर तुम्ही बोला काहीतरी. ह्याच्यामुळे तुमची भीती नाहीशी होईल. असं कुठल्याही गोष्टीबद्दल तुमचे मनात भीती असली की ती भीती घालवून टाका. पुढचं खूप महत्त्वाचं आहे आळसाबद्दल. chanakya सांगतात, आळस आपला शत्रू आहे. त्यामुळे आळसाला आधी लांब गुंडाळून फेकून द्या, त्याला जवळ सुद्धा घेऊ नका. आळसाशी मैत्री करू नका. आळस काय करणार आहे, आपल्या सगळ्या चांगल्या गोष्टींवर माती फिरवणार आहे. आपली इवन प्रोग्रेस म्हणा, आपली उन्नती होणार असली तरी तर पण आळस खाली खेचून आणणार आहे. त्यामुळे आळसाला आपल्यापेक्षा खूप खूप लांब ठेवा.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही, अनरिलायबल म्हणतो, अशा लोकांपासून कायम लांब राहावा. का म्हणजे कधीच त्यांच्याकडे विश्वासार्हता नसते हो. तुम्ही करू नकोस म्हणालात की ते मुद्दाम करतील, तुम्ही कोणालाही सांगू नकोस म्हणालात की ते सगळ्यांना सांगून येतील. त्यामुळे अशा माणसांना समजून घ्या आणि त्यांचे पासून का नाही शक्य एवढ्या लांब राहावा. आणि पुढचं खूप महत्त्वाचं चाणक्य सांगतात, लिव्ह इन the present. हे माझे पण अतिशय जवळचं वाक्य आहे. तुम्ही वर्तमानात राहावा. अहो, घडून गेलेल्या गोष्टी विसरून जावा, त्यातनं आज काही फायदा होणार नाहीये. It is a cancelled cheque. आणि पुढे काय घडेल हे काही आपण आत्ता सांगू शकणार नाही, का म्हणजे it is a promissory note. आत्ता वर्तमान काळ, that is present, तुमच्या हातात आहे, तर मात्र हार्ड कॅश आहे, त्यामुळे त्याचा पुरेपूर उपयोग करा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही विद्यार्थी आहात, ते आत्ता तुमच्या हातात काय आहे, व्यवस्थितपणे अभ्यास करणं. पूर्वी तुम्ही केला नसाल त्याच्याबद्दल आता तुम्ही वाईट वाटून उपयोग आहे का? किंवा मी नंतर अमुक करीन, तमुक मिळाल्यावर तमुक करीन, उपयोग आहे का? उद्या तुम्ही पुढच्या वर्षी काय करणार? आत्ता तुमच्या हातात आहे आत्ताचा अभ्यास, तो व्यवस्थित मन लावून करा. कुठलंही काम आत्ता आपण जे आपल्या हातात आहे त्याच्याशी प्रेमानं तर काम व्यवस्थितपणे करूया. उद्या आपण काय करणार आहोत किंवा काल काय केलं होतं विसरून जावा. Because yesterday is a cancelled cheque, tomorrow is a promissory note. त्यामुळे ह्याचं काही आपल्याला उपयोग नाही. प्रेझेंटमध्ये राहावा आणि लिव्ह इन the present. आज माझ्याकडे काय आहे हे महत्त्वाचं आहे. पूर्वी आमच्याकडे अमुक होता तमुक होता, हो आज काय आहे तुमच्याकडे तर महत्त्वाचं आहे.
आणि तुम्ही ज्या माणसांकडे लांब राहायला पाहिजे ती तुम्हाला दुःख देतात, वेदना देतात, कटुता देतात, अशा माणसांपासून कायम लांब राहावा. तुम्हाला पण अनुभव असेल, काही लोक तुमच्याकडे कितीतरी चांगले गुण असतील, एकात काही असलं की लगेच तर ते टोचून दाखवतील किंवा त्याच्याकडे लक्ष देतील. अशा वेळी ह्या माणसांकडनं लांब राहायला शिका. का ही माणसं कायम तुम्हाला खाली खेचायला बघणार. तुमचे हजार चांगले गुण त्यांना दिसणार नाही. तुमचं एकात काही कुठे हे झालं की त्याच्याकडे ते बोट करून दाखवतील. त्यामुळे जी माणसं तुम्हाला कायम कटुता देतात, तुम्हाला दुःख देतात, अशा लोकांपासून कायम आपण लांब राहायला पाहिजे. बघा, किती वर्षापूर्वी चाणक्यान सांगितल्या असल्या तरी ह्या सगळ्या गोष्टी आज पण अगदी उपयोगी पडतात. त्यामुळे चाणक्याला आपण फॉलो करायला पाहिजे आयुष्यात. ह्याच्याशिवाय तुम्हाला आणि काही माहीत असलं तरी मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, मी वाट पाहेन. Have a good day.